नमस्कार, मी Amit kale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. सततच्या पराभवानंतर खचलेल्या नेतृत्वानं आपल्या पक्ष संघटनेला नवी ऊर्जा देण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात आणि स्वतःमध्ये तसे बदल करून घ्यावे लागतात. मात्र सतत पराभवाचा सामना करत असणाऱ्या काँग्रेस पक्षाला, काँग्रेस पक्षाचं नेतृत्व असणाऱ्या राहुल गांधी यांना हे सुचत नाही. मात्र त्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना तंबी देण्याचा उद्योग आज केलेला आहे. याचा अर्थ काय आहे तर सेनापती ज्या वेळेला हरतो त्यावेळेला त्यानं त्या हरण्याची जबाबदारी ही स्वीकारायची असते आणि भविष्यामध्ये जिंकण्यासाठी आपल्या सैन्यामध्ये बळ निर्माण करायचं असतं. मात्र आज सेनापतीच आपल्या हरण्याचं खापर हे सैन्यावर फोडत असल्याचं चित्र गुजरातमध्ये दिसलं. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे दोन दिवसांच्या मुंबई आणि गुजरात अशा दौऱ्यावर होते. मुंबईत त्यांचे फारसे काही कार्यक्रम नव्हते. धारावीमधल्या एका उद्योगाला त्यांनी भेट दिली इतकंच आणि त्यानंतर ते गुजरातकडं निघून गेले. गुजरातमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये बोलत असताना त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर थेट आरोप केलेला आहे. काँग्रेसमध्ये अशा प्रकारचे दोन वर्ग आहेत कार्यकर्त्यांचे, की एक वर्ग असा आहे की त्या वर्गात त्या त्यांच्या मनामध्ये काँग्रेस पक्ष आहे आणि दुसरा वर्ग असा आहे की आपण काँग्रेसचे आहोत हे ते दाखवतात, मात्र प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षाला तिथं स्थानिक पातळीवर मदत करतात. अशा कार्यकर्त्यांना पक्षातून हद्दपार करावं लागणार आहे, त्यांना डच्चू द्यावं लागणार, असं जाहीर विधान आज राहुल गांधी यांनी केलं. त्यांचं हे विधान स्वतःच्या पराभवाच्या उद्वेगातून आलेलं विधान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये देशभरात जी आघाडी घेतली आहे, भारतीय जनता पक्षाच्या अश्वमेध जो आहे विजयाचा, तो रोखण्यामध्ये राहुल गांधी यांना सपशेल अपयश आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक वेळेला युवराज यांचं लॉन्चिंग किती वेळा झालं पण ते सक्सेस होत नाही अशा पद्धतीची खिल्लीसुद्धा उडवलेली होती. मात्र राहुल गांधी यांच्या नेतृत्वात राज्यांमध्ये होणाऱ्या निवडणुका असतील किंवा लोकसभा निवडणुका असतील यामध्ये काँग्रेस पक्षाला अपेक्षित असं यश हे मिळालेलंच नाही. दोन हजार चौदामध्ये तर काँग्रेस पक्षाला लोकसभेत विरोधी पक्षनेतासुद्धा मिळालेला नव्हता. त्यानंतर झालेल्या राज्यांमधल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाला सपाटून मार खावा लागलेला आहे. देशभरामध्ये हेच चित्र आपण गेल्या दहा वर्षात बघितलेलं आहे. हा जो सततचा पराभव काँग्रेस पक्षाचा होत निघालेला आहे, या पराभवाला कारणीभूत कोण आहे, हा पराभव कशामुळे होतो याबद्दलचं चिंतन करणं, मनन करणं, त्यावर उपाययोजना करणं हे राहिलं बाजूला. आपल्याच पक्षासाठी काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यावर अशा पद्धतीनं अविश्वास व्यक्त करून पक्ष संघटना कशी मजबूत होईल आणि भविष्यात पक्षाला चांगले चार दिवस कसे येतील हे सुद्धा या निमित्तानं हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. कारण पक्षाचं नेतृत्व आज राहुल गांधी करतायत. लोकसभेचे विरोधी पक्षनेतेसुद्धा राहुल गांधी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वातच काँग्रेस पक्ष देशभरातल्या निवडणुका या लढत आहे आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये सपाटून मारसुद्धा खातोय. या सततच्या पराभवानं जी खचलेली मानसिकता राहुल गांधी यांची झालेली आहे त्या मानसिकतेमधूनच त्यांनी गुजरातच्या कार्यकर्त्यांच्यावर अविश्वास दाखवलेला आहे. म्हणजे एकीकडं भारतीय जनता पक्षाची सत्ता गुजरातमध्ये इतकी वर्ष असताना काँग्रेस पक्ष नेटानं तिथं जिवंत ठेवण्याचं काम ज्या कार्यकर्त्यांनी केलं, ज्या कार्यकर्त्यांच्यावरच आज गुजरातमध्ये ते सगळं अवलंबून आहे, त्यांच्यावरच आज राहुल गांधी यांनी अविश्वास दाखवला. सेनापती जर का अशी विधानं करू लागला तर सैन्यानं काय करायचं हा प्रश्न त्या काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पुढं निर्माण झाला असणारच आहे. निवडणुका जिंकल्यानंतर पक्षाचे नेते काखा फुगवत असतात, त्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर त्या पराभवाची जबाबदारीसुद्धा ही पक्ष नेतृत्वानंच स्वीकारायची असते आणि त्यानंतर पक्षामध्ये जी मरगळ आलेली आहे, पक्षामध्ये पक्षाची जी धोरणं ही चुकतायत, लोकांच्यासाठी कुठं काम करायला आपण कमी पडतो यावर विचार करून आपल्या ध्येयधोरणामध्ये, आपल्या कार्यक्रमामध्ये, एकूणच पक्ष संघटनेमध्ये हे बदल करायचे असतात. ते करणं हे पक्षाच्या संघटनेच्या भविष्यासाठी जास्त संयुक्तिक आणि उपयुक्त असं असतं. मात्र इथं ते होताना दिसत नाही. इथं कार्यकर्तेच कसे चुकीचे आहेत, कार्यकर्ते कसं चुकीचं काम करतात, लोकांची कामं करत नाहीत हे त्यांनी सांगितलं. लोकांची कामं कोण करतं? पदयात्रा काढून मोहब्बत की दुकान म्हणून लोकांची कामं होत नाहीत. पदयात्रा काढून माध्यमांमध्ये बातमी होते, पहिल्या पानावर फोटो छापून येतो, मात्र लोकांची जी मूलभूत महत्त्वाची कामं आहेत ती कामं जर तुम्ही त्यांच्या दारात जाऊन केली नाहीत, त्यांना विचार विश्वासात घेतलं नाही, त्यांना विचारलं नाही तर लोक तुम्हाला विचारत नाहीत. हे काँग्रेस पक्षाला सर्वसामान्य जनतेनं देशातल्या वेगळ्या वेगळ्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या सर्व राजकीय पक्षांची आघाडी करून लोकसभा निवडणूक लढवलेली होती, इंडिया आघाडी तयार केलेली होती, त्यातही पराभव स्वीकारावा लागला. आणि त्यानंतर ज्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका राज्याराज्यांमधल्या झाल्या त्या निवडणुकीत मात्र या इंडिया आघाडीतल्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसचा हात सोडलेला होता. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण असं होतं की काँग्रेस पक्ष हा सोबत असणाऱ्या प्रादेशिक पक्षांना योग्य वागणूक देत नाही हे लक्षात आल्यामुळंच त्या प्रादेशिक पक्षाच्या नेत्यांनी स्वतः उभा मांडला आणि निवडणुका लढवल्या.
त्यात आघाडीवर होत्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि काही प्रमाणात महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray असे अनेक प्रादेशिक पक्षांचे नेते काँग्रेसपासून चार हात लांब राहणं सध्या पसंत करतायत. यावर सुद्धा काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वानं विचार करण्याची आवश्यकता आहे. हा जो परिणाम काँग्रेस नेतृत्वाला भोगावा लागतोय तो कशामुळं भोगावा लागतोय त्यावर चिंतन करण्याची आवश्यकता आहे. केवळ आपल्या मित्रपक्षांना दोष देऊन किंवा आपल्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना दोष देऊन आपण मोठे होऊ शकत नाही हे कोणीतरी त्यांना सांगण्याची गरज आज या निमित्तानं निर्माण झालेली आहे. सतत होणारा पराभव हेच दर्शवतो की सेनापती कुठंतरी चुकतोय, पण चूक कोण कबूल करणार, कारण दरबारी राजकारण आडवं येते. कायम एका वेगळ्या मानसिकतेमध्ये वावरलेल्या नेत्यांना ते खूप कठीण जात असतं. ज्यांनी सरकारी निर्णयाचा कागद पंतप्रधानांच्या समोर टाराटारा फाडला त्यांच्याकडून पराभवाची अपेक्षा, पराभवाची जबाबदारी स्वीकारणं ही अपेक्षा करणं हे चुकीचं आहे. त्यामुळंच ते आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना दूषणं देण्याचं काम करतात. असो, आज इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.